नमस्कार मंडळी, मी shrikantdeval गोष्ट गावाकडची म्हणजे S for shrikantdeval. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला झटपट होणारी कांदा पोह्याची रेसिपी, म्हणजेच पूर्वीच्या काळी नवी नवरी बघायला जेव्हा येत होते नवऱ्याकडचे, तेव्हा पटकन होणारी अशी रेसिपी करत होते, ती आज मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर मग त्यासाठी आपल्याला काय लागेल ते आपण आता बघूया. सर्वप्रथम आपल्याला लागेल पोहे.
पोहे.
हे भिजवलेले आहेत, तुम्ही पातळ पोहे पण घेऊ शकता, पण पाणी वरून शिंपडायचं. हे उकडलेला बटाटा मी आधीच 2 छोटे बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे मीठ, कोथिंबीर बारीक चिरलेली, कांदा 1, 2, 4 मिरच्या आणि 1-2 टोमॅटो आणि राई, जिरं आणि हळद. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम मी जिरं राई टाकतो.
तेल टाकलंय.
तेल टाकलं आहे.
तेलात
कढई आधीच मी तापत ठेवलेली होती, त्याच्यामध्ये तेल आणि जिरं राई टाकले. हळद टाकूया. आता त्याच्यामध्ये आपण मिरची आणि मिरची, कांदा, टोमॅटो हे एकदम टाकूया. आज जरा मी पटकन होणार असंच केलं आहे, कारण कामाला जायचं असल्यामुळे आज सकाळची घाई असते. आता एरवी आपली रेसिपी रात्रीची असते. चांगलं परतून घेऊया. परतताना त्याच्यात थोडंसं नावाला मीठ टाकूया, जेणेकरून आपला कांदा टोमॅटो शिजेल. नंतर आपल्याला टाकायचंच आहे. 5 मिनटं थांबू, तोपर्यंत पोहे बघूया. हे भिजवलेले पोहे आहेत. हे बघा, हे असे मोकळे व्हायला हवेत. हे बघा, हे असे मोकळे व्हायला हवेत. आमचा जरा कॅमेरामॅन आहे तो जरा नवीनच आहे, त्याला सध्या शिकवलेलं नाही आहे.
<laughs>
तात्पुरतं त्याला पगारावर ठेवलेलं आहे मी.
कॅमेरामॅनलाच कामाला जायला लागते, तर कॅमेरामॅन काय करेल?
कॅमेरामॅनला खूप ड्युट्या दिलेल्या आहेत.
आपलं हे शिजलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये बटाटा टाकूया. हा शिजवलेला बटाटा आहे. बटाटा शिजवताना त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, कारण तो बटाटा पटकन शिजतो. टाकू आता? आता पोहे टाकूया. हे साधारण अर्धा किलो पोहे आहेत ना, पाव किलो पोहे आहेत.
पाव किलो.
तर तुम्ही म्हणाले कांदा पोह्याची तरी काय रेसिपी दाखवायची, तर त्याला कारण काय आहे की कांदा पोहे हे सहसा कोणाला काही कांना येत नाहीत, जे बाहेर शिकायला असतात मुलं त्यांना हे पटकन होण्यासारखं आहे. अडीअडचणीला हे पटकन होऊ शकतात.
हॉटेलमध्ये पिझ्झा वगैरे खायला जाणार.
हां, हे हॉटेलचं बाहेर खाण्यापेक्षा आपलं घरच्या घरात काहीतरी बनवलेलं ते एकदम पौष्टिक असतं. कसंही बनवलं तरी ते आपलंच असतं. त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया, कारण आपण आता मीठ आधी टाकलेलं होतं. टाकायला लागेल, एवढं टाकू
टाका, सगळं टाका ते. परत जरा थोडंसं टाकलं तरी चालेल. थोडं टाका त्याच्यातलं.
बस ना. चांगलं परत परतून घेऊया.
गॅस घालू नका, त्याच्यावर चहा ठेवा लागेल नंतर. कोथिंबीर टाका. कोथिंबीर सांगायचं राहिलं होतं मी.
सांगितले मी कोथिंबीर. आता कोथिंबीर टाकूया, बारीक चिरलेली. ही गावठी कोथिंबीर आहे, त्याचा सुगंध खूप पसरला आहे.
माझ्या बहिणीच्या शेतातली आहे ती.
एकटेच काय माझ्या पण नाही आहे.
तर मंडळी, ह्याच्यात तुम्हाला काय चुकीचं वाटत असेल तरीसुद्धा आम्हाला सांगा.
कमेंट करून सांगू शकता.
पदार्थात काय चुकीचं वाटलं तर आम्हाला सांगा, कारण हे आम्ही खूप झटपट हे केलेली आहे. अचानक भयानक आज आम्ही तुम्हाला आता ही रेसिपी दाखवत आहोत सकाळची. थोड्या दिवसांनी अजून एक छान रेसिपी तुमच्यापर्यंत येईल. काही कांना ती माहिती आहे आणि काही कांना ती माहीत नाही आहे. श्रीमंताचं खाणं येणार आहे, श्रीमंतांची रेसिपी येणार आहे.
असं काय नाही, श्रीमंतच काय, श्रीमंत एक वेळा खात नाही आहेत.
आपले पोहे झालेले आहेत, आता आपण गॅस बंद करू.
ए नको चहा.
तर मंडळी, रेसिपी ही आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्ह्यूअर्स वाढत आहेत पण सबस्क्राईब होत नाही, तर सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.